स्वर्गीय अण्णासाहेब पिके पाटलांना व्हिजन होते म्हणून प्रकल्प आणले. त्याकाळी त्यांच्यासोबत असलेल्या सहकाऱ्यांनी प्रकल्पांसाठी गावोगावी जाऊन पै पै गोळा केली. प्रसंगी शेतकऱ्यांनी दागदागिने गहाण ठेवून अनेकांनी शेअर्स घेतले. प्रकल्पामुळे समाजाची उन्नती झाली, परंतु दुर्दैवाने आजचे नेतृत्व या प्रकल्पासाठी वेळ देत नाही. सूतगिरणीचे कोट्यावधीचे देणे आहे. सध्या पूर्ण 21 जागांवर अर्ज दाखल करू, परंतु निवडणूक लढवायची की नाही हे सभासदांना विचारून दिनांक 10 फेब्रुवारीला अंतिम निर्णय घेऊ. परिसराला गतवैभव प्राप्त झाले पाहिजे यासाठी निवडणूक लढवली जाईल, असे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजितदादा पाटील यांनी सांगितले. लोकनायक जयप्रकाश नारायण सूतगिरणी निवडणुकीसंदर्भात मंथन बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ते बोलत होते. यावेळी शहराचे माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष मोतीलाल पाटील, बाजार समितीचे उपसभापती डॉक्टर सुरेश नाईक, संचालक शिवाजी पाटील, दिलीप गांगुर्डे, हरी पाटील, रमेश चौधरी, हिरालाल पाटील, वसंत पाटील, दगडू पाटील, भिका पाटील, साहेबराव गिर गोसावी हे मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी हरी पाटील प्रकाशा, हिरालाल पाटील आडची, रमेश चौधरी पाडळदा, डॉक्टर वसंत पाटील करंजकुपा, सुदाम पाटील कोळदा, ओरसिंग पटले वाडी पुनर्वसन, बाजार समितीचे उपसभापती डॉक्टर सुरेश नाईक चिखली, शहाद्याचे लोकनियुक्त नगराध्यक्ष मोतीलाल पाटील यांसह अनेक मान्यवरांनी मनोगत व्यक्त केलीत. यावेळी शेकडो सभासद शेतकरी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विष्णू जोंधळे सर यांनी केले. Prashna Chinha News network, Shahada.
हे आवरायचे ना पाहिजे, त्यांच्यासाठी सांगतो, ऐकून घ्या, हे रेकॉर्डिंग इकडे. लोग कहते हैं कि ये चढ़ता हुआ सूरज है, शाम तक ढल जाएगा. ये जलता हुआ आज का दिया कुछ ही दिनों में बुझ जाएगा. ये चढ़ता हुआ सूरज है, शाम तक ढल जाएगा. ये जलता हुआ दिया कुछ ही दिनों में बुझ जाएगा. मैं कहता हूं, जरा वक्त के समंदर में उफान तो आने दे मेरे दोस्त, कौन कितने पानी में है सब पता चल जाएगा. ज्यांनी आपल्या घरचा घाम गाळला, आपला दागिने गहाण ठेवून हे प्रकल्प उभे केले, हे सर्व प्रकल्प पुन्हा या परिसरातील लोकांच्या सोबतीने, त्यांच्या साथीने उभा राहण्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करतो. अशा प्रकारचं आश्वासन आपल्या सर्वांना देतो. आपण सगळेजण मोठ्या संख्येने आज इथं उपस्थित राहिलात. असंख्य लोक ऐकतायत. जे लोक भागवत करतात, करण वाजता पटेला वशे, देवनी समोर पटेला वशे, 22 तारीखने राम जन्मभूमी एक प्रकारे राम राज्य सुरू होणार आहे. राम राज्य सुरू होत असताना 500 वर्षापासून असंख्य लोकांनी आपलं बलिदान दिलं, असंख्य लोकांनी कार सेवा केली, असंख्य लोकांनी गोळ्या खाल्ल्या. अशा लोकांच्या अथक मेहनतीच्या जोरावर आज आपल्या सर्वांच्या साक्षीने प्रभू रामचंद्रांचं मंदिर अयोध्येला होणार आहे. त्याची प्राण प्रतिष्ठा 22 तारखेला होणार आहे. त्याची साक्ष आपल्या सर्वांना मिळणार आहे.
आणि म्हणून ही सुतगिरणीची निवडणूक काय होईल निकाल जाऊ द्या, परंतु ही सुतगिरणी हा काटेरी मुकुट जरी असला तरी हे मुकुट आपल्याला परिधान करावं लागेल, आपल्याला ही सूतगिरणी चालू करावी लागेल, आपल्याला हा परिसर पुन्हा एकदा जिवंत करावा लागेल. हे आपण जर नाही केलं तर पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा मित्रांनो. म्हणून आपला पुन्हा एकदा हात जोडून विनंती करून माझं भाषण संपवणार आहे. हा विषय आता भावनिक झालेला आहे, हा विषय तुमच्या आपल्या अस्मितेचा झालेला आहे. आणि हे जरी झालं
त्याचे आपण सगळेजण लाभार्थी आहोत, खास करून सर्व तरुण मित्र, हे आपण विसरू शकत नाही. परंतु झालं काय हे आपण लक्षात घ्या. आणि समाज जेव्हा जागा होत नाही, वेळेवर जेव्हा जागा होत नाही, कॅन्सर पहिल्या स्टेजमध्ये छोटंसं दुखणं आहे म्हणून आपण दुर्लक्ष करतो, बघता बघता तो चौथ्या स्टेजमध्ये चालला जातो आणि संपूर्ण शरीर नष्ट होण्याची परिस्थिती निर्माण होते. आणि मग माणसाला जाग येते की आपण तेव्हा काहीतरी करायला पाहिजे होतं. आपल्या डोळ्यात एका दूध उत्पादक संघ बंद पडला. तात्यासाहेब तुम्ही चेअरमन झाल्याच्या दुसऱ्या तिसऱ्या वर्षानंतर तो दूध संघ बंद पडला. आपण शांत बसलो, ठीक आहे, जेव्हा तो काय फरक नाही पडतो. किसान स्टार्च गेली, पार्टिकल बोर्ड गेला, पेपर प्लांट गेला, प्रकल्प हळूहळू बंद व्हायला लागले. थोडाफार विरोध सुरू केला. तात्या साहेबांचे आणि अण्णा साहेबांचे मतभेद झाले 92च्या दशकामध्ये. आणि मग दोन वेगळे अण्णा तात्यांचं राजकारण अनेक लोकांनी अनेक वर्षापासून आपण अनुभवलेलं आहे. राजकीय मतभेद जरी असले तरी मला निश्चितपणाने अण्णा साहेबांसारखा माणूस पुन्हा होणे नाही ही गोष्ट जरी खरी असली तरी सुद्धा मी सुरुवातीला म्हटलं की ते वरून पाहत असतील. जेव्हा आपल्या ह्या परिसरातले एक एक प्रकल्प बंद होत होते तेव्हा कुणीच आवाज उठवला नाही. पुष्पदंतेश्वर सहकारी साखर कारखाना आपल्या समाजाच्या बांधवांनी, नंदुरबार तालुक्यातील, शहादा तालुक्यातील अनेक लोकांनी, मोहनभाई स्वर्गीय त्यांच्या नेतृत्वाखाली 110 एकर जागेवर भव्य असा प्रकल्प उभा केला, तो बंद पडला. आपण शांत बसलो, आपण काहीच बोललो नाही. कारखानदारी, साखर कारखानदारी अडचणी झाली, परंतु मी आजही अण्णा साहेबांसारखा माणूस होणे नाही मी याच्यासाठी म्हणतो की असंख्य अडचणींमध्ये कारखाने सुतगिरणी असताना देखील अण्णा साहेबांनी कधीही कोणाचा एक रुपया शेतकऱ्याचा बुडेल अशी भूमिका घेतली नाही. लोकांच्या समोर गेले, बोलावलं समाजाला की आपला परिसरातला कारखाना अडचणीत आहे, तुम्ही मला साथ द्या, तुमचा एकही रुपया राहणार नाही अशी भूमिका घेतली. परंतु दुर्दैवाने आजचं नेतृत्व आपण बघतोय, कारखान्यामध्ये शेतकरी अनेक दिवसापासून 6 महिन्यापासून उपोषणाला बसलेले, त्यांच्यासाठी एक मिनिटाचा वेळ काढायला त्यांच्याकडे वेळ नाही.